त्या त्या महिन्याचे पैसे त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली, तिचा आमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे सोड म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ती गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते पैसे अकाउंटला जातील. आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये, ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल काही दिवस चालेल, असं नाही. आपण तोही महत्वाचा निर्णय घेतलाय. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढलेली आहे आर्थिक बाबतीतली.
पहा, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी व आनंदाची बातमीसुद्धा समोर आलेली आहे. ती म्हणजे लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये मिळणार असा मेसेज सर्वत्र व्हायरल होत आहे, सर्वत्र तुम्ही पाहिलेला सुद्धा असेल. तर पहा, लाडक्या बहिणींना हे पाच हजार रुपये मिळणार का? तर हे पाच हजार रुपये कुठे मिळणार, यासाठी कुठे अर्ज करायचा आहे, ही योजना नक्की काय आहे, तर कोणत्या योजनेमुळे हे पाच हजार रुपये मिळणार आहेत, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, ग्रामीण भाग ग्रामीण भागातील लाडक्या बहिणींना मिळणार पाच हजार रुपये. तर केंद्र सरकारची गावातील महिलांसाठी योजना पहा, म्हणजेच केंद्र सरकारची ही योजना आहे का महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे, कशाबद्दल हे पाच हजार रुपये मिळत आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. पहा, गावातील लाडक्या बहिणींना आता पाच हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारची ही योजना असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. पण खरंच सरकारनं गावातील लाडकींना पाच हजार रुपयांची योजना सुरू केलेली आहे का, याची पडताळणी सुरू आहे. पहा, म्हणजेच नक्कीच आपल्या सरकारनं गावातील लाडक्यांना लाडकींना हे पाच हजार रुपये मिळण्याची योजना सुरू केलेली आहे का का या योजनेचं नाव काय आहे, या योजनेचं स्वरूप काय आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, लाडकी बहीण या योजनेप्रमाणेच आता गावातील लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये देणार असल्याचा दावा करणारा मेसेज सर्वत्र व्हायरल होत आहे. तुम्ही त्याबद्दलची न्यूजसुद्धा पाहिलेली असेलच. पहा, लाडक्या बहिणींना महाराष्ट्र सरकारकडून अगोदरच दीड हजार रुपये मिळत आहेत. पहा, प्रत्येक महिन्याला हा दीड हजार रुपयाचा लाभ आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आपलं सरकार हे पाठवत आहे. यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. पहा, प्रत्येक महिन्याला सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने ह्या पंधराशे रुपयाची वाट इथे पाहत असतात. पहा, तुम्ही सुद्धा ह्या पंधराशे रुपयाची वाट पाहत आहात का, हे नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, खरंच सरकारने गावातील लाडक्या बहिणींसाठी अशी योजना आणलेली आहे का ज्यामध्ये त्यांना पाच हजार रुपये मिळतील? केंद्र सरकारची ही योजना असेल तर त्यासाठी काय अट आहे, अर्ज कसा भरायचा आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, तर याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत.
तर पहा, लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये मिळणार असल्याचेच सर्वत्र व्हायरल झालेलं आहे. अनेकांना हे खरंसुद्धा वाटू लागलेलं आहे, तर काहींनी तर ह्या लिंकही उघडून पाहिलेली आहे, मात्र कुणाला याबद्दल माहिती मिळालेली नाही. पहा, म्हणजेच तुम्ही ज्या जो मेसेज पाहत आहात त्याबद्दल अजूनही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आणि तो मेसेज सत्य आहे का असत्य आहे त्याबद्दल सुद्धा पडताळणी अजून सुरू केलेली आहे, परंतु त्यामध्ये अजून निष्कर्ष काहीही लागलेला नाही. पहा, तर पहा, जे कोणी ह्या योजनेचा हा मेसेज पाहत आहेत तर त्यांनी ह्या योजनेचा मेसेज पाहायची काहीच गरज नाही, कारण याबद्दल अजूनही अधिकृत माहिती मिळालेली नाही. तर ह्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर आपण त्यावर सुद्धा नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहोत. तसेच पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अर्जदारांची मोठी छाननी सुरू आहे. लाभ घेतलेल्या अपात्र लाडक्या बहिणींचा शोध आता इथं आपलं सरकार घेत आहे. पहा, म्हणजेच ज्या बहिणी अपात्र असतानाही, निकषात बसत नसतानाही त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यांचा त्यांचा शोध आता आपलं सरकार इथं करत आहे. पहा, अकोल्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तब्बल चाळीस हजार महिलांचा अर्जांना ब्रेक बसलेला आहे. चाळीस हजार महिला ह्या इथं अपात्र ठरलेल्या आहेत. पहा, याबद्दलची पात्रता तपासणी सुरू असून अंतिम निर्णय शासन स्तरावर होणार आहे. पहा, म्हणजे अजून त्याबद्दलचा जो तपासणी आहे त्याबद्दलची जी पडताळणी आहे ते इथं सुरू आहे आणि त्याबद्दलचा जो अंतिम निर्णय आहे तो इथं शासन स्तरावर होणार असल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, तत्कालीन सत्ताधारी महायुती सरकारकडून गतवर्षी विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. पहा, म्हणजेच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारचा विजय व्हावा यासाठी त्यांनी ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेच्या माध्यमामधून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांची आर्थिक मदत ही दर महिन्याला आपल्या सरकारकडून केली जाते. पहा, तर लाडक्या बहिणींना याचा नक्कीच लाभ होत आहे. त्यांचा घर परपंच चालण्यासाठी, लेकरांच्या शिक्षणासाठी, तसेच घरातील काही जीवन जीवनोपयोगी वस्तूसाठी हे पंधराशे रुपये अतिशय त्यांना महत्त्वाचे ठरत आहेत. त्यांना ह्या पंधराशे रुपयाची खरोखर मदत होत आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात जाहीर केलेली योजना आहे. मा म्हणजे ज्यावेळेस दोन हजार चोवीसचा आपला ज्या प्रत्येक वर्षाचा जो अर्थसंकल्प असतो तर त्या अर्थसंकल्पामध्ये ही लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे. पहा, तर या योजनेच्या माध्यमामधून आपलं सरकार आपल्या लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपयाची मदत इथं करत आहे. पहा, ज्या खरोखर लाडक्या बहिणी गरीब आहेत त्यांना खरोखर या पंधराशे रुपयांची गरज आहे, तर त्यांच्यासाठी ही योजना आपल्या सरकारनं इथं सुरू केलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून सर्व आतापर्यंत भरपूर लाडक्या बहिणींना याचा फायदा झालेला आहे. जीवनातील खरोखर भरपूर गोष्टींसाठी ह्या पंधराशे रुपयाची त्यांना आर्थिक मदत इथं होत आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून आपण ज्या ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, ज्या ज्या बातम्या आपण समोर आलेल्या आहेत त्याबद्दल आपण प्रत्येक वेळेस इथं एक व्हिडिओ त्यावर बनवत असतो, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. पहा, आपण आपल्या चॅनलवरती फक्त खरी माहिती देत असतो, जी न्यूजच्या माध्यमामधून, जी आपल्याकडे वृत्तपत्राच्या माध्यमामधून जी जी माहिती आपल्याकडे येते ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम इथं आपण करत असतो. पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल जी कोणती अपडेट असेल, स ज्या कोणत्या नवनवीन गोष्टी असतील, ज्या कोणत्या नवनवीन अपडेट असेल, नवनवीन माहिती असेल, त्या आम्ही तुमच्यापर्यंत रोज दररोज पाठवण्याचा प्रयत्न इथं करत आहोत. तर पहा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला याबद्दलची माहिती समजणार आहे आणि मी यामध्ये अजून कोण कोणत्या पद्धतीने बदल करून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची याबद्दल मला समजून जाणार आहे. तर पहा मित्रांनो, व्हिडिओ हा जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. आणि पहा, मला तुमची एक कमेंट तुम्ही नक्की करायची आहे की सर, लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या जे कोणते प्रश्न असतील, तुमच्या ज्या कोणत्या समस्या असतील, त्यासुद्धा समस्या तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायच्या आहे, जेणेकरून मी तुमच्या कमेंट वाचून त्याच्यावरती नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.